नमस्कार. आशिया खंडातील सर्वात मोठे रांजण खळगे अहमदनगर जिल्ह्यातील निघोज येथे आहे. जागृत देवस्थान कुंडमाऊली मळगंगा माता ही नवसाला पावणारी देवी आहे. या देवीचे सत्व भरपूर आहे.
प्रत्यक्ष साक्षात्कार अनुभव ही देवी देते. तसेच भौगोलिकदृष्ट्या रांजण खळगे म्हणजे काय, ते कशामुळे बनले या सर्व गोष्टी प्रत्यक्ष भेट दिल्यानंतरच समजतील. म्हणून आपल्या मुलांना अद्भुत पर्यटन स्थळ नक्की दाखवा.
कुंडमाऊली मळगंगे मातेच्या सुवासनी घालण्यासाठी संपूर्ण स्वयंपाक आपण चुलीवर बनवणार आहोत. सर्वात प्रथम चूल पेटून घेतलेली आहे. पातेल्याला माती लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपले पातेले खराब होणार नाही. आणि पाण्याला उकळी येण्यापूर्वी आधीच आपण आमटीचे वाटण काढायला सुरुवात केलेली आहे. तारेमध्ये कांदे अडकून घेतलेले आहे आणि ते आपल्याला आहारामध्ये भाजून घ्यायचे आहेत. डाळ पाण्याला उकळी आलेली आहे. आता डाळ स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला ती डाळ पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे, जेणेकरून डाळ उकळत्या पाण्यात टाकली तर लवकर शिजते, कच्ची राहत नाही. आणि जर तुम्ही उकळत्या पाण्यात टाकली नाही तर डाळ कच्ची राहण्याची शक्यता असते, भिजट होते, लवकर शिजत नाही. म्हणून उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. त्यावरती झाकण ठेवून घेतलेले आहे.
डाळ शिजेपर्यंत दुसरीकडे लगेच आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ चाळून घेतलेले आहे, त्यामध्ये थोडेसे चवीपुरते मीठ टाकलेले आहे. हे पीठ आपल्याला जास्त मळावे लागणार आहे, कारण 2 किलोचा स्वयंपाक आहे. 2 किलोच्या स्वयंपाकासाठी आपल्याला जवळजवळ येथे 2 किलोच पीठ लागणार आहे.
2 पार्टमध्ये मी येथे हे पीठ मळून घेतलेले आहे. तुम्ही पाहाल पीठ जास्त घट्टही नको, पातळही नको, मीडियम पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. त्यावरती झाकण ठेवून घेऊ. निखाऱ्यामध्ये आपले येथे कांदेही मस्त छान भाजून निघलेले आहेत.
मध्ये मध्ये डाळ आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये पाणी किती आहे पेजवण्याचा अंदाज घेऊन आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. दुसऱ्या चुलीवरती आपल्याला भातासाठी पाणी गरम करून घ्यायचे आहे. पातेले खराब होऊ नये म्हणून या पद्धतीने आपण माती लावून घेतलेली आहे. गावाकडे स्वयंपाक करायचा म्हटले की मजा काही वेगळीच असते. हा स्वयंपाक आम्ही मामी, वहिनी, आईसोबत बनवलेला आहे. आता तव्यावरती येथे आपण सर्वात प्रथम डाळ भाजून घेतलेली आहे. खोबरे हे वाटण आपण आमटीसाठी तयार करून घेतोय. आणि आपण जो भाजलेला निखाऱ्यामध्ये भाजलेला जो कांदा होता तो कांदाही पुन्हा तेलामध्ये हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे आमटीला कलर छान येतो आणि चवीलाही आमटी स्वादिष्ट होते. गावाकडचा लसूण या पद्धतीने अडकवला तर वर्षभर असाच राहतो. तुम्ही पाहाल गावरान लसणाचा कलर काय छान आहे आणि लसणामुळे आमटीला चव फार छान येते. येथे आपण आमटीचे वाटण काढून घेतलेले आहे. भाजलेला कांदा, कोथिंबीर, खोबरेही मी काही निखाऱ्यावरती भाजून घेतलेले आहे, कारण ही आमटी आपण आमच्या मामीच्या पद्धतीने बनवतोय, ते त्यांची आमटी खायला खूप छान लागते, म्हणून बऱ्यापैकी सर्व वाटण आम्ही निखाऱ्यामध्येच भाजून घेतलेले आहे. डाळ शिजण्यासाठी पुन्हा आपल्याला इथे पाणी गरम ठेवावं लागणार आहे. हे पहा, चुलीवरच आपण ताटामध्ये हे पाणी ठेवलेले आहे. आता डाळ शिजेपर्यंत आपल्याला इथे सुंठ बडीशेप पाट्यावरती ठेचून घेतलेली आहे. सुंठ बडीशेप ठेचून झाल्यानंतर लगेच खोबरेही आपण इथे ठेचून घेतलेले आहे. वेळ जास्त नाही, त्यामुळे आम्ही मिक्सरमध्येच हे वाटण वाटून घेतलेले आहे. आता भातासाठी चुलीवरती पाणी ठेवून घेतलेले आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून पाण्याला थोडेसे गरम झाले की लगेच त्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेतलेले आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्याला स्टेप बाय स्टेप करावा लागतो. दोन्ही चुली खाली राहणार नाही या पद्धतीने इतक्या फास्ट स्टेपने आपल्याला हा स्वयंपाक करावा लागतो. आता डाळ येथे मस्त शिजलेली आहे. चाळणीच्या साहाय्याने डाळ एका साईडला व पेजवणी एका साईडला काढून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. पेजवणी जितके तुम्ही जास्त काढाल तेवढी तुमची आमटी छान होणार आहे. त्यामुळे शक्यतो पेजवणी जरा जास्त काढायची आहे, कारण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आमटी भरपूर खाल्ली जाते. दुसरीकडे तुम्ही पाहाल आपला भातही मस्त शिजलेला आहे. चुलीच्या निखाऱ्यावरती हा भात एका उकळीमध्येच मस्त शिजलेला आहे. आता पुरणासाठी आपल्याला गूळही पाट्यावरती ठेचून घेतलेला आहे. सुवासनींचा स्वयंपाक बनवण्यासाठी आम्ही दोघी तिघी जणी होतो, त्यामुळे स्वयंपाक पटपट आमचा उरकत होता. आता पुरण आपल्याला इथे छान परतून घ्यायचे आहे. गूळ पूर्ण डाळीमध्ये वितळून एकजीव होईपर्यंत आपल्याला छान पुरण परतून घ्यायचे आहे. तुमचे पुरण जर चांगले झाले तरच तुमच्या पोळ्या चांगल्या होणार आहे. डाळ थोडी हलकीशी गरम असतानाच आम्ही येथे चाळणीच्या साह्याने काही पुरण वाटून घेतलेले आहे, तर काही पुरण पाट्या वरवंट्यावरती वाटून घेतलेले आहे. डाळही आम्ही येथे घरचीच वापरलेली आहे आणि काळ्या प्रकारचा गूळ येथे वापरलेला आहे. त्यामुळे पुरणपोळ्या दिसायला ब्राऊन दिसतात, परंतु चवीला खूप छान. पुरण वाटून होईपर्यंत येथे आपल्याला भजी तयार करून घ्यायची आहे. भज्याच्या वाटणासाठी मी येथे लाल तिखट, हळदी पावडर, जिरे, थोडासा ओवा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भरपूर सारा उभा कापलेला कांदा हे सर्व घटक आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. डाळही आपण घरच्याच गिरणीमध्ये वापरलेली आहे, त्यामुळे भजीही चवीला खूप छान.
हे मिश्रण 5 मिनिटे आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहे. लगेच कढईमध्ये तेल टाकून कुरडई येथे आपण तळून घेतलेली आहे. यावर्षी बनवलेल्या या कुरडया आईच्या तुम्ही पाहाल एकदम मस्त अशा फुगलेल्या आहे.
कुरडयांचा कलर एकदम पांढरा शुभ्र आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला लगेच भजी काढून घ्यायची आहे. वहिनी भजी काढून घेतात ते. प्रत्येकाकडे एक एक काम आम्ही दिलेले होते. कामे वेगवेगळे डिवाईड करून दिले की स्वयंपाक पटकन होतो आणि चुलीला जाळ आहे त्यामुळे मस्त ताव भज्यांना आलेला आहे. सुगंध पूर्ण आमच्या घरभर पसरलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त खेकडा भजी आपल्या इथे तयार झालेली आहे. वहिनी उष्णतेने मस्त लाल झालेले आहेत आणि तरीसुद्धा त्यांचं काम चालू आहे. चुलीवरचा स्वयंपाक बनवायला आणि खायला मजा काही वेगळीच असते. खूप दिवसांनी आम्हाला हा योग आलेला आहे. आता येथे आमटीचे वाटण तुम्ही पाहाल, एकदम मस्त असं त्यांनी तयार करून घेतलेलं आहे. आता आमटीला आपण कड देऊन घेऊ. चुलीवरती ही आमटी आपण बनवणार आहोत. आता तेल टाकून घेतलेले आहे. तेलामध्ये कढीपत्ता, थोडे तमालपत्रे आणि 2-3 लाल मिरच्या टाकलेल्या आहे. थोडासा गरम मसाला आणि घरी बनवलेला जो नेहमीचा मसाला असतो तो मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आपण जे वाटलेले मिक्सरमध्ये काही पाट्यावरती असे डिवाइड करून आम्ही हे वाटण वाटून घेतलेले आहे. सर्वात प्रथम ओले खोबरे आम्ही या मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर सुके खोबरे वाटण सेपरेट सेपरेट वाटून घेतले होते, त्यामुळे आमटी छान होते. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट सर्व वाटण आता एकत्र टाकून घेतलेले आहे आणि ह्याला तेल सुटेपर्यंत मस्त स्लो जाळावरती आम्ही हे निखाऱ्यावरतीच चांगले वाटण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतले होते. हे पहा, आता वाटणाला चांगले तेल सुटलेले आहे. आता त्यामध्ये डाळीतील जे पेज होती ती पेज यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि पेजवणी आणि मसाला छान एकजीव करून घेतलेला आहे. चवीपुरते आमटीमध्ये मीठ टाकून घेतलेले आहे. जेवढी आपल्याला आमटी हवी आहे तेवढी जवळजवळ एक मोठं पातेलं आम्ही ही आमटी बनवून घेतलेली आहे. आता येथे तुम्ही पाहाल पुरण वाटण्याचं काम वहिनींचं चालू आहे. बऱ्यापैकी पुरणही ते वाटून झालेले आहे. तुम्ही पाहाल येथे आमच्या आमटीला कड छान आलेला आहे. एकदम मस्त अशी आमची आमटी तयार झालेली आहे. आता पुरण सगळ्यात शेवटी आपल्याला बनवायचे आहे ती म्हणजे पुरणपोळी. आता झाडाखाली मस्त दुसरी चूल आम्ही तयार केलेली आहे, कारण त्या चुलीवरती ऊन आलेले होते, त्यामुळे भेंडीच्या झाडाखाली मस्त चूल तयार करून पुरणपोळीचा आमचा हा स्वयंपाक चालू आहे. सर्वात प्रथम येथे आईने नैवेद्य तयार करून घेतलेले आहे. आई नैवेद्य तयार करते तर मामी दुसरीकडे भाजण्याचं काम करत आहे. आता पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की याला मेहनत भरपूर लागते आणि आम्ही तिघी चौघीजणी असल्यामुळे पटपट आमचा हा स्वयंपाक 1-1.5 तासामध्ये मस्त तयार झालेला होता. मस्त हिरवीगार झाडे आणि मस्त सावली, म्हणजे तो स्वयंपाक करण्याचा आनंद जो होता तो वेगळाच काही होतो. आणि देवासाठी बनवायचं म्हटलं की मनापासून बनवलं तर कोणतीही गोष्ट चांगली होते. तर पुरण वाटून झाल्यानंतर जे पीठ आहे ते पीठ जर तुम्ही या पद्धतीने ठेसून घेतले तर आपल्या पुरणपोळ्या चांगल्या होतात. पीठ लवकर मळल्यामुळे छान लुसलुशीत असे पीठ आपल्या इथे तयार झालेले आहे. आता आमटीचा कट तुम्ही पाहाल, एकदम मस्त अशी आमटी तयार झालेली आहे. पाहता क्षणी खावी असं वाटतं. पीठ कडक होऊ नये म्हणून येथे ओला करून रुमाल पिठावर टाकलेला आहे. ही एक ट्रिक्स मला येथे पाहायला मिळाली. सर्व नैवेद्य येथे तयार झालेले आहे. आता पुरणपोळी तयार करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. मी आईला उंडे करून देत होते. आई त्यामध्ये मस्त भरपूर पुरण घालून मोठ्या गबगबीत पोळ्या तयार करत होती. तर दुसरीकडे मामी पोळ्या भाजण्याचे काम चालू होते. तिघींनी आम्ही एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये भरपूर टोपलंभर पोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आईच्या हातच्या पोळ्या आमच्या खूप छान होतात. सर्व नातेवाईक आईच्या हातच्या पोळ्यांचे कौतुक करत असतात. तिचा सर्व स्वयंपाक चांगला असतो. घरातील सर्व व्यक्तींना हे स्वयंपाक आवडतो आणि आम्हाला तर कधीतरी माहेरी आल्यानंतर तिच्या हातचा स्वयंपाक हवा असतो. परंतु आता ती थकलेली आहे, त्यामुळे एवढा स्वयंपाक करणं तिला जमत नाही. तरी पण ट्राय करण्याचं काम तिचं चालूच असतं. हे पहा, अशा पद्धतीने ते मस्त अशी गबगबीत पुरणपोळी तिने तयार केलेली आहे. तव्यावरती थोडे तेल टाकून पुरणपोळी टाकून घेतलेली आहे. चुलीला जाळ मंद ठेवलेला आहे. जास्त जर जाळ ठेवला तर पुरणपोळी जळू शकते, खाली करपू शकते. त्यामुळे त्यांना हवा तसा त्यांनी तो जाळ ठेवलेला आहे आणि त्यावरती ह्या पुरणपोळ्या भाजून घेण्याचे काम चालू आहे. तेलही जास्त वापरलेले नाही, हलकेसे तेल वापरून त्यांनी या एकदम सुंदर अशा ह्या पुरणपोळ्या इथे आम्ही तयार केलेल्या आहे. टम्म अशा आमच्या ह्या पुरणपोळ्या फुगलेल्या आहेत. मस्त हवा चाललेली आहे. भरपूर उन्हाळा, वैशाख महिन्यातील चैत्र पौर्णिमेला ह्या मळगंगा मातेच्या सुवासनी घालण्याचा कार्यक्रम आमचा चालू आहे. भरपूर ऊन बाहेर आहे, परंतु
झाडाखाली आमच्या ह्या पुरणपोळ्या बनवण्याचं काम चालू आहे. पुरणपोळ्या तुम्ही पाहाल एकदम टम्म अशा मस्त फुगलेल्या आहेत.
2 किलोची डाळ आम्ही येथे शिजायला घातलेली होती. भरपूर स्वयंपाक मोठा होता, परंतु गप्पा मारता मारता हा स्वयंपाक कसा तयार झाला हे समजलंच नाही. हे पहा, काही छान अशी आपली पुरणपोळी येथे फुगलेली आहे. उलटायला सुद्धा येत नाही इतकी बटरागत टम्म अशी पुरणपोळी फुगलेली आहे.
अशा प्रकारे सर्व पुरणपोळ्या आम्ही येथे तयार करून घेतलेल्या आहे. मस्त एन्जॉय करीत पुरणपोळ्या तयार केलेल्या आहे. फायनली येथे आपला भात तुम्ही पाहाल एकदम छान फुगलेला आहे आणि खेकडा भजी तितकीच सुंदर झालेली आहे.
कुरडई आणि कड आलेली आमटी. आता देवीच्या नैवेद्याचे ताट तयार करून घ्यायचे आहे. नैवेद्य छोटे छोटे आपण मांडून घेतलेले आहे. त्यावरती भात, आमटी, कुरडई, भजी, पापड जे काही सर्व पदार्थ आपण बनवलेले होते, भाजी,
नैवेद्याचे ताट तयार केले आहे. सर्वात प्रथम देवीची आपल्याला ओटी येथे भरून घ्यायची आहे. वर्षातून एकदा तरी आपण आपले सासरचे कुलदैवत आणि माहेरचे कुलदैवत या दोन्हींच्या सुवासनी घालाव्यात किंवा त्यांच्या दर्शनासाठी तरी आपण गेले पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही येथे सुवासनी घालून घेतलेले आहे. काही कुमारिका आम्हाला मिळालेल्या आहे तर काही सुवासनी. या पद्धतीने आम्ही कुलदैवत कुंडमाऊली मळगंगा मातेच्या सुवासनी घातलेल्या आहे.
आणि हो, अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.